नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. श्री संगमेश्वर education society, Sangameshwar public school. मित्रांनो, या ठिकाणी शाळेचे नाव दिले आहे संगमेश्वर public school. Recruitment of staff for academic year 2025 to 2026. शैक्षणिक सत्र 2025 ते 2026करिता स्टाफ भरती करण्यात येत आहे. तर पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Section pre primary, pre primary विभाग. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. सब्जेक्ट किंवा पदाचे नाव pre school head. Required qualification, आवश्यक शैक्षणिक पात्रता, graduate with kindergarten oblique Montessori trained with good communicative English. तर ही दिलेली शैक्षणिक पात्रता आहे प्री प्रायमरी सेक्शनकरिता. त्यानंतर आहे पदाचे नाव प्री प्रायमरी. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. Number of post three post. Subject pre school teacher, pre school टीचरची जागा भरण्यात येत आहे. एकूण तीन जागा. रिक्वायर्ड क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता, kindergarten oblique Montessori trained with good communicative English. त्यानंतरचे पद आहे प्रायमरी टीचर्स. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. PRT and TGT, primary teacher and trained graduate teacher. Subject social science. Required qualification, educational qualification BA B.Ed चालेल किंवा MA B.Ed. विषय history oblique geography with good communicative English. त्यानंतरचे पद आहे non teaching. Number of post एक जागा. पदाचे नाव clerk. Required qualification B.Com with knowledge of UDISE and Saral Work, Tally ERP. त्यानंतर नॉन टीचिंगमध्येच एकूण तीन जागा भरण्यात येत आहे पिऊन या पदाच्या आणि रिक्वायर्ड क्वालिफिकेशन आहे technical skill like plumbing, electricals, carpentry is must. त्यानंतर आहे नॉन टीचिंगमध्ये दोन जागा भरण्यात येत आहे. पदाचे नाव ड्रायव्हर या पदाचे आणि रिक्वायर्ड, सॉरी, ड्रायव्हर या पदाची जागा भरण्यात येत आहे. एकूण दोन जागा. रिक्वायर्ड क्वालिफिकेशनमध्ये आहे heavy badge licence, male candidates preferred. पुरुष वर्गामधून किंवा पुरुष उमेदवारांमधून ड्रायव्हर या पदाच्या जागा भरण्यात येणार आहे आणि पुरुष उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. मुद्दा क्रमांक 1, preference will be given to experienced candidate, especially at CBSE school. ज्या उमेदवारांना CBSE शाळेचा किंवा CBSE शाळेवर शिकवण्याचा अनुभव आहे, अशा उमेदवारांना या ठिकाणी अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. मुद्दा क्रमांक 2, candidates who are fluent in English, म्हणजे जे उमेदवार सहजतेने ज्यांना इंग्रजी बोलता येते, hardworking and having flair for innovative teaching method will be preferred. तर दिलेल्यानुसार, या सूचनेनुसार उमेदवार असेल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर मुद्दा क्रमांक 3, the candidates who are ready to commit themselves for longer period of time will be preferred. जे उमेदवार संस्थेला लॉंगर पिरियडकरिता काम करण्याची इच्छा असेल त्यांना, तर अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर आहे मुद्दा क्रमांक 4, salary will be no constraint for deserving candidates. योग्य उमेदवारासाठी या ठिकाणी पगार किंवा मानधन हा अडथळा राहणार नाही. They will be given handsome salary. त्यांना या ठिकाणी आकर्षक वेतन, चांगले वेतन, चांगला पगार या ठिकाणी दिला जाणार आहे. पगार हा अडथळा उमेदवारांसाठी निवडीसाठी कोणताही अडचण त्यांना राहणार नाही. मुद्दा क्रमांक 5, candidates will appear for written or oral interview on at school. शाळेमध्ये उमेदवार रिटन किंवा ओरल इंटरव्ह्यूसाठी हजर राहू शकतात. त्यानंतरचा मुद्दा, मुद्दा क्रमांक 6, please carry photocopies of all certificates and CV with size photograph. उमेदवारांनी कृपया आपल्यासोबत फोटोकॉपीज, सर्व प्रमाणपत्राच्या, शैक्षणिक प्रमाणपत्राच्या फोटोकॉपीजसोबत घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर CV आणि एक नुकताच काढलेला फोटोग्राफ किंवा कुठलाही फोटोग्राफ सोबत ठेवायचा आहे. त्यानंतर मुद्दा क्रमांक शेवटचा 7, submit your updated resume to the school office before 13 November 2025. योग्य उमेदवारांनी, ज्यांची शैक्षणिक पात्रता आहे, अशा उमेदवारांनी आपला अपडेटेड रिझ्यूम शाळेच्या ऑफिसमध्ये 13 नोव्हेंबरपूर्वी, 13 नोव्हेंबर 2025 पूर्वी सबमिट करायचा आहे. मुलाखतीचे ठिकाण, venue details, Sangameshwar Public School, behind Sangameshwar College, सात रस्ता, सोलापूर. Principal, Sangameshwar Public School, Solapur. Chairman, Sangameshwar Public School, Solapur. क्रमांक 2, require for hospital, 100 bedded multispeciality hospital. मित्रांनो, या ठिकाणी हॉस्पिटल पदभरती करण्यात येत आहे. मुद्दा क्रमांक 1 किंवा serial number 1, marketing executive for hospital and college. शैक्षणिक पात्रता MBA in marketing. त्यानंतर serial number 2, computer operator, good knowledge of computer. त्यानंतर आहे मुद्दा क्रमांक 3 किंवा सिरियल नंबर 3, सिस्टर किंवा नर्स या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता GNM चालेल किंवा BSc nursing, registration compulsory. त्यानंतर सिरियल नंबर 4, पदाचे नाव pharmacist for medical, B.Pharm pass. शैक्षणिक पात्रता B.Pharm pass, pharmacist for medical या पदासाठी. त्यानंतर आहे शेवटचे पद, serial number 5, RMO. शैक्षणिक पात्रता BAMS किंवा BHMS with registration. Information, सूचना, पेमेंट ॲज पर एक्सपिरियन्स, अनुभवानुसार या ठिकाणी पगार किंवा मानधन मिळणार आहे. Contact personally with all original document. सर्व मूळ कागदपत्र घेऊन संपर्क साधायचा आहे. टाईम आहे 2 PM to 4 PM. 2 वाजेपासून 4 वाजेपर्यंत आहे संपर्क करण्याचा कालावधी किंवा वेळ. मोबाईल नंबर दिला आहे, भ्रमणध्वनी क्रमांक 9049114444. ईमेल ॲड्रेस दिला आहे ॲड्रेस आहे मानवटकर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, इकोरी वार्ड, चंद्रपूर. जाहिरात क्रमांक 3 पाहिजेत. श्रीमत शिक्षण व ग्रामीण विकास संस्थेद्वारा संचालित शालेय स्पर्धा परीक्षा परिषद, महाराष्ट्र राज्यद्वारा संचालित राज्यस्तरीय शिष्यवृत्ती परीक्षासाठी कायमस्वरूपी खालील पदे भरणे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी राज्यस्तरीय शिष्यवृत्ती परीक्षेसाठी कायमस्वरूपी, परमनंटली जागा भरण्यात येत आहे, पदभरती करण्यात येत आहे. पदनाम किंवा पदाचे नाव समन्वयक. समन्वयक या पदाची भरती करण्यात येत आहे. महिला ऑब्लिक पुरुष, महिला किंवा पुरुषांमधून या जागा भरण्यात येत आहे समन्वयक या पदाच्या. पदसंख्या एकूण 15 जागा. शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता किंवा एज्युकेशनल क्वालिफिकेशन कोणत्याही शाखेचा पदवीधर, त्याचबरोबर दोनचाकी गाडी व गाडी चालवण्याचा परवाना असणे गरजेचे, म्हणजेच आवश्यक आहे. एनी ग्रॅज्युएट म्हणजे कोणत्याही शाखेचा पदवीधर चालेल आणि त्याचबरोबर दोन चाकी गाडी उमेदवाराकडे असणे आवश्यक आहे व गाडी चालवण्याचा परवाना, लायसन्स असणे गरजेचे आहे. वेतन मानधन 12,000 रुपये मानधन या पदासाठी राहणार आहे, प्लस 3,000 मिळणार आहे, इक्वल 15,000, म्हणजे 15,000 एकूण पगार या ठिकाणी मिळणार आहे समन्वयक या पदासाठी. इन्फॉर्मेशन, सूचना. सदर पदे ही बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यांसाठी आहे. तर समन्वयक या पदाची भरती या जिल्ह्यासाठी आहे. बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा आणि वाशिम जिल्हा या जिल्ह्यामध्ये ही पदे भरली जाणार आहे. मुलाखत दिनांक 11/11/2025, वार मंगळवार. वेळ सकाळी 10 वाजेपासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. तर या ठिकाणी मुलाखतीचा दिनांक दिला आहे 11 नोव्हेंबर 2025. मुलाखतीचा दिवस किंवा वार मंगळवार आणि वेळ आहे मुलाखतीची सकाळी 10 वाजेपासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत. ठिकाण, मुलाखतीचे ठिकाण कॅपिटल प्लाझा सोसायटी, पेट्रोल पंपासमोर, चिखली रोड, बुलढाणा. ईमेल ॲड्रेस दिला आहे. टीप: मुलाखतीसाठी येणाऱ्या उमेदवारांच्या प्रवास खर्च व येण्या जाण्याची सर्वस्वी जबाबदारी स्वतः उमेदवाराची राहील. म्हणजेच या ठिकाणी उमेदवारांना मुलाखतीसाठी जाण्याचा किंवा येण्याचा या ठिकाणी कुठलाही खर्च किंवा भत्ता मिळणार नाही. मुलाखतीसाठी येताना बायोडाटा व शैक्षणिक कागदपत्रे, पासपोर्ट फोटो घेऊन येणे. मुलाखतीसाठी, इंटरव्ह्यूसाठी येताना उमेदवाराने बायोडाटा सोबत ठेवायचा आहे आणि शैक्षणिक कागदपत्रे, एज्युकेशनल डॉक्युमेंट्स आणि पासपोर्ट फोटो सोबत ठेवायचा आहे, घेऊन जायचा आहे मुलाखतीच्या वेळेला. सचिन वायाळस, संस्था अध्यक्ष. मोबाईल नंबर, भ्रमणध्वनी क्रमांक 9175124112. जाहिरात क्रमांक 4 पाहिजेत. पदाचे नाव अकाउंटंट. पगार 18,000 ते 20,000. अनुभवी, BCom, tally येणे आवश्यक. त्यानंतरचे पद आहे क्रीडा शिक्षक निवासी. पगार 24,000 सॅलरी या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतरचे पद आहे निवासी शिक्षक, 18,000 सॅलरी या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतरचे पद आहे हॉस्टेल वार्डन किंवा रेक्टर निवासी, 20,000 सॅलरी किंवा मानधन या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतरचे पद आहे वायरमन, एकूण 15,000 पगार या पदासाठी, वायरमन या पदासाठी मिळणार आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव वॉचमन, पगार सॅलरी 12,000 ते 14,000 सॅलरी मिळणार आहे वॉचमन या पदासाठी. त्यानंतरचे पद आहे सफाई कामगार, एकूण चार जागा, स्वीपर, 18,000 मानधन मिळणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. मुलाखत दिनांक, वार आहे सोमवार, 10/11/2025, 10 नोव्हेंबर 2025ला मुलाखत आहे. मुलाखतीचा दिनांक, वेळ आहे सकाळी 10:30 वाजता. संपर्क सुयश गुरुकुल, ॲड्रेस SRP कॅम्पसमोर, विजापूर रोड, सोलापूर.